ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 dot live.
सर्वांना जय भीम, जय लोकेश्वर. सर्व महापुरुषांच्या विचारांना मी त्रिवार वंदन करून आज पाथरी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या होऊ घातलेल्या आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या इच्छुक उमेदवार व चर्चासत्राच्या निमित्तानं इथे उपस्थित असलेले, नुकतेच असं आता मार्गदर्शन ज्यांनी केलं ते माजी जिल्हा अध्यक्ष पी. रुमाले सर, त्याचबरोबर भाजपचे नेते आपले उजगरे बापूजी, आमच्यासोबत सातत्याने सोबत असणारे दिलीपजी मोरे जिल्हा उपाध्यक्ष, वंचितचे हरकळ जिल्हा महासचिव, सोबत आलेले माझ्या कृष्णाजी सावंत, आमचे पाथरी तालुका अध्यक्ष कदमजी, डॉक्टर सलीम सरजी, मंगेशजी धनसरे आणि सातत्यानं वंचित बहुजन आघाडीच्या सामाजिक प्रक्रियेमध्ये असणारे युवक तालुका अध्यक्ष अनंताजी कांबळे, माझ्यासोबत मागच्या वेळेस सहकारी म्हणून असणारे डुकरे सरजी, धोत्रेजी, अशोकजी नरवाडे व असंख्य गालपाडेजी, आपणा सर्वांना मी क्रांतिकारी जयभीम करतो व तुमचे आमचे सर्वांचे श्रद्धास्थान, हृदयस्थान आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, रेखाताई ठाकूर, अंजलीताई ज्यांचा आज वाढदिवस आहे, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सुद्धा, अंजलीताईंचा वाढदिवस आहे, त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं सुद्धा मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. व कालच्या पूर्णा नगरपालिकेच्या रणधुमाळीमध्ये वेळातला वेळ काढून आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये त्यांनी सभा दिली, अशी युवकांची आयकॉन सुजातदादा आंबेडकर यांच्या विचारांना प्रेरित होऊन आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं मागच्या वेळेस रुमाले साहेबांसोबत मी जिल्हा महासचिव म्हणून होतो आणि त्या कामाची पावती जिल्हा अध्यक्षांच्या सोबत राहून आम्हाला मिळालेली आहे. त्या कामाची पावती म्हणून दिलीप भाऊ मोरे असतील यांच्या सगळ्यांच्या सूचनेनुसार मला जे जिल्हा अध्यक्षपद दिलं त्याबद्दल मी सर्व वरिष्ठांचे सुद्धा अभिनंदन करतो. आणि दुसरी एक छोटीशी गोष्ट सांगावीशी वाटते मला की आज पाथरी नगरपालिका अनुषंगाने आज रुमाले साहेबांवर जी जबाबदारी दिली की रुमाले साहेबांबद्दल पक्षामध्ये त्यांची प्रतिमा मलिन सुद्धा करण्याचं काम रुमाले साहेब.